नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रमाला पाणी देऊन साई तिथून निघून जातो, परंतु आता पाणी पिऊन रमा ही ग्लास तिथे ठेवते आणि तीही तिथून निघून जाते. तेव्हा साई पुन्हा परत येतो आणि तिने पिलेल्याच ग्लासातनं तो पाणी पितो आणि मनाशी विचार करतो की मी माझी मर्यादा कधीच सोडणार नाही, पण तुमच्यावर मी नेहमी प्रेम करत राहील आणि हे मी तुम्हाला कळू सुद्धा देणार नाही, असं म्हणत आता तिने पिलेल्या ग्लासातनं साई पाणी पितो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सगळेजण बारशाची तयारीला लागलेले असतात. तर इकडे मात्र आता काका उदास बसलेला असतो. हे सगळं त्या इरावतीमुळे झालं आहे. ती आली आणि सगळ्या घराला नजरच लागली. तेव्हा अभि मात्र चिडून म्हणतो की इरावती आत्यामुळे काही झालेलं नाही, हे सगळं त्या माही आणि रमामुळे झालेलं आहे. तर तेव्हा आता आनंद शांत होतो आणि अभिला शांत करण्याचा आणि काकाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्या घरामध्ये फंक्शन आहे ना, तर त्याकडे लक्ष देऊया आणि आपल्या अक्षयला यातून बाहेर पडण्यासाठीच आपण मदत करत आहोत ना, त्यासाठीच एवढं सगळं करत आहोत ना, असं म्हणत आता आनंद दोघांचीही समजूत काढतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इरावती मात्र अक्षयकडे पेपर देते आणि त्याला म्हणू लागते की तिने काहीतरी लीगल पेपर पाठवले आहेत. आणि असं म्हटल्यावर आता अक्षय खोलून बघतो तर त्यामध्ये डिवोर्स पेपर असतात. ते बघून मात्र आता अक्षयला अजूनच संताप होतो. त्यानंतर अक्षय मात्र आता रमाच्या सगळ्या वस्तू मात्र जाळून टाकतो आणि म्हणू लागतो की ही बाई आता माझ्या आयुष्यातनं कायमची गेली आहे, मेली आहे माझ्यासाठी. हे मात्र आता रमा ऐकते आणि ती खूपच दुखावते. दुसरीकडे अक्षय सुद्धा खूपच दुखावलेला असतो आणि सगळं काही इरावतीच्या प्लॅनप्रमाणे होत असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.